नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. आपली दृष्टी व कृती शुद्ध ठेवून आपले परिवर्तन केले पाहिजे. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे देण्यात येणारे आध्यात्मिक ज्ञान हे आम्हा सर्वांच्या जीवनाला दिशा देणारे असे आहे. आपल्यातील आत्मशक्ती परमपिता शिवबाबाकडून मिळते, तेव्हा त्यांच्यातील आत्मस्वरूप रूपाला ओळखून प्रत्येकाने आपली दृष्टी व कृती शुद्ध ठेवून आपले परिवर्तन केले पाहिजे, असे उद्गार प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय निपाणी केंद्राच्या ब्रह्माकुमारी बेबी बहिणजी यांनी बारवाड येथे बोलताना काढले. बारवाड येथे प्रजापिता ब्रह्माकुमारी गीता पाठशाळेत रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याच रक्षाबंधन कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना बेबी बहिणजी यांनी वरील उद्गार काढले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की, आपण जीवन जगताना चांगले विचार आचरणात आणले पाहिजेत. रक्षाबंधन म्हणजे स्नेहबंध असून हा स्नेहबंधाचा धागा आपल्याला बलवान करतो, विचार चांगले करतो. माणसाचं जीवन हे विचारांच्या आधारावर असते, त्यासाठीच आपले विचार शुद्ध व चांगले ठेवा. बारवाड येथील ब्रह्माकुमारी गीता पाठशाळेत ईश्वरी ज्ञान घेऊन येथील भाई बहिणजी स्नेहबंधाचा धागा घट्ट केला आहे. त्यामुळे ही गीता पाठशाळा अग्रेसर झाली असल्याचे सांगून माउंट आबूहून रक्षाबंधनाच्या निमित्ताने आलेल्या संदेशाचे वाचन केले. त्यानंतर उपस्थित भाई बहिणजींना राखी बांधण्याचा कार्यक्रम पार पडला. प्रारंभी वसंत चौगले भाई यांनी स्वागत करून ब्रह्माकुमारी गीता पाठशाळेची माहिती दिली. या रक्षाबंधन कार्यक्रमाप्रसंगी गीता पाठशाळेचे भाई बहिणजी, मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
जे सुरुवातीपासून अनेक आदिरत्न आत्मे जे बीज पक्क असलं, फाउंडेशन पक्क असलं की कितीही सितम सहन करू लागले, सितम म्हणून वाटलेलं नाही आहे. परंतु वेळोवेळी स्थलांतर करता करता या ईश्वरीय विश्वविद्यालयाला जेव्हा मी अजून घरामध्ये होते, बाबांच्या घरी समर्पित नव्हते, तेव्हापासून मी बहिणींच्या बरोबर या गावामध्ये होते सेवेला. मी पण छोटी होते, येणारे विद्यार्थी पण सगळे वयोमानाने छोटे होते, परंतु त्यावेळेला मला कुठल्याच प्रकारची मेहनत असं मेहनत वाटत नव्हतं. बैलगाडी असू दे, पायगाडी असू दे, परंतु ह्या सणाला आम्ही सगळेजण येत होतो.
आणि त्रिकालदर्शी बाबा जसं विश्वकल्याणार्थ आलेलं आहेत त्याप्रमाणे तिथं पण जागेचा स्थानाचा अभाव होता. परंतु ज्या वेळेला आमचे अण्णाभाई सरपंच पदावर होते त्याला अजून कुठलाही गव्हर्नमेंटचा कानून नसताना आम्हाला ही भूमी ग्रामपंचायतीकडून मंजूर करून दिलं. तेव्हा आम्हाला फार दूर निराकार परमेश्वराचं प्रतीक आहे. परमात्मा महावाक्यामधले त्यावेळेला काठी टेकत होते, परंतु स्वतः बाबा स्टेजवरनं उतरून त्या आत्म्यांना दृष्टी देऊन त्यांचं ऋण चुकतं केलेलं होतं. आणि भंडारी किचन पासून तुम्ही मधुबनाचं शांतिवन बघितलेलं आहे, त्या शांतिवन पासून डायमंड हॉल पर्यंत त्यांची शांती यात्रा केलेली प्रकाशमणी दादीनी. आणि प्रकाशमणी दादीनी सांगितलं की पैदल शांती यात्रा करना पर गिरना नहीं, अगर थके हो तो बैठ जाना पर गिरना नहीं. तसं ज्याला मी घरामध्ये होतो तेव्हापासून इथं ज्ञानमध्ये म्हणा बहिणींच्या बरोबर येणारी आज ह्या स्थानावर बाबांनी मला पण आणून ठेवलं. परंतु आता येता येता वयोमानापूर्वी मी चालत पण येत होते, हसत पण येत होते. अनेक सितम ह्या रक्षाबंधनाचा सण आला की कसं कसं येत होतं आणि काय काय करत होतो आणि त्यावेळेला डोकीवर खांद्यावर घेऊन वस्तू घेऊन येतो. आज बाबांनी आम्हाला इथंपर्यंत गाडीमधनं आणून सोडलं. ही कुणाची कमाल आहे तर बाबांची. तर तुमच्या सगळ्यांचं रुहानी प्रेम आम्हाला पण इथं खिचून घेऊन येतंय. आणि त्यामुळं ह्या वेळेला तर मी तसं कोणाला पण संकल्प म्हणजे केव्हा जायचं अजून विचार करत होतो, परंतु ऑटोमॅटिकली प्रोग्राम सेटल होत गेले आणि लक्ष होतं की गुरुवारच्या आतमध्ये आपल्या सगळ्या पाठशाळेमध्ये रक्षाबंधन व्हावं. त्याप्रमाणे सगळ्यांच्या सुविधानुसार आजचा हा दिवस आपल्यासमोर उगवलेला आहे. सगळ्या गेलेल्या आत्म्यांना 2 मिनिटं प्रेमानं आठवण करून त्यांना श्रद्धा सुमन अर्पण करूया आणि त्यांच्याच आशीर्वादाचं फलीभूत आज हा विशाल वटवृक्ष उभारलेला आहे. आमच्या बहिणींचं पण रक्षण केलं आणि आता संपूर्ण आज आम्ही सगळेजणी कुठल्या कुठल्या पद्धती प्रथा तरी दुनियेमध्ये तुम्हाला सगळं ज्ञान माहिती आहे. आता आम्हाला ते पोथी पुराण जुनं नको आहे, पण वर्तमान समय मध्ये जरी व्यस्त असलो तरी ईश्वरीय आदेश, जीवनाचा उद्देश आणि आत्म्याचा स्वदेश ह्या सगळ्याला पूर्णतः लक्षात घेऊन आपण सगळे आता वयानं, ज्ञानानं, शरीरानं, अनुभवानं, लौकिक अलौकिक हर प्रकारच्या अनुभवानं अनुभवी युक्त आत्मा बनलेला आहे. तर त्या एकच एक भगवंताचा जो आदेश आहे आणि मानव जीवनाचा उद्देश आहे आणि आत्म्याचा स्वदेश आहे, त्या तिन्हीची सैर करण्यासाठी या रक्षाबंधनाच्या पावन पर्वानिमित्त असं लेटेस्ट मुरलीमध्ये बाबांनी एक आदेश सगळ्यांना दिलेला आहे की पूर्वी आता विज्ञान प्रगतीपथावर आहे, विज्ञानाची माध्यमं सगळ्यांच्या पर्यंत पोहोचलेले आहेत. पूर्वी जसं आम्ही इथं येऊन तपश्चर्या करत होतो, परंतु आजकाल अनेकांना आम्ही विचारलं तर म्हणते की आम्ही 4 वाजता अमृत वेळेला उठतो, रोज आम्ही मुरली ऐकतो, कुठं तर मोबाईलवर, मोबाईलमध्ये तुम्ही मुरली वाचू शकता, परंतु तुम्हाला ओम शांतीचा रेस्पॉन्ड मिळत नाही. आणि म्हणून दिवसभराच्या कालावधीमध्ये भला अनिर्वाह पक्ष ज्यांना जमत नाही त्यांनी सोडूया, परंतु आठवड्यातून 2 दिवस का असेना मला ह्या ईश्वरीय महावाक्याला श्रवण करण्यासाठी विधिवत बाबांनी जे स्थान निर्माण केलेलं आहे त्या स्थानाला येऊन तपस्या मला या दृढ संकल्पनेच्या द्वारे आजचा हा पावन पर्व रक्षाबंधनाचा अतिसुंदर मधुर सोहळा आपण आचरण करूया. त्या प्रित्यर्थ बाप दादांनी.